नमस्कार मित्रांनो, Rajmudra Feta YouTube चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण विरळी या गावामध्ये आज आपण गौराई गणपती डेकोरेशन आज तुम्हाला दाखवतोय नलवडे परिवार. तर मॅडम, हा डेकोरेशन आपण कसं म्हणजे संकल्पना कोणी राबवली?
नमस्ते, मी सौ नलवडे शारदा शिवाजी, विरळी, तालुका माण, जिल्हा सातारा. खरं तर गेले 7-8 वर्ष मी वेगवेगळ्या संकल्पना दरवर्षी गौरी सजावट मधून राबवत असते. उदाहरणार्थ हळदी कुंकू समारंभ, बारशाचा सोहळा, आम्ही कष्टाळू शेतकरी. त्याचप्रमाणे यावर्षी मला असं वाटलं की आपण सर्व धर्म समभाव ही संकल्पना राबवावी आणि त्यामुळे मी अशा पद्धतीची संकल्पना राबवलेली आहे की आपण आपल्या भारत देशामध्ये अनेक जाती आणि धर्म, अनेक पंथ आहेत, परंतु भारत देशाचं वैशिष्ट्यच हे आहे की विविधतेत एकता, आणि तीच संकल्पना मला राबवावीशी वाटली. म्हणून माझ्या गौरी गणपती सजावटीमध्ये इथं एक ख्रिश्चन गौरी आहे, तिच्या शेजारी मुस्लिम गौरी आहे, इथे खाली बसलेली जी आहे कोकणी आहे म्हणजे कोळी आहे, इथं आहे ती मराठमोळी आहे आणि इकडची आहे ती गुजराती आहे. यांचे धर्म वेगवेगळे असले, पंथ वेगळे असले तरी या सगळ्याजण एकच सांगतात की आम्ही सगळे भारतीय आहोत. या भारतात माझ्या बहुशाल धर्म जाती, गुंफी अनेक वेळा ऐक्यात देशभक्ती. जो भारतीय आहे तो माझा स्वकीय आहे, ही संकल्पना याच्यातून दिसते. आणि मला सर्व धर्मियांना माझ्या मंदिरात, देवघरात मी या सर्वांना स्थान दिलेलं आहे. जसं की आपल्या शरीरामध्ये हृदयाचं स्थान महत्वाचं असतं, तसंच घरामध्ये देवघराचं स्थान महत्वाचं असतं. या सर्व पंथांच्या लोकांना मी माझ्या देवघरामध्ये स्थान दिलेलं आहे. म्हणजेच हे सगळेजण आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत, कारण आपण एक आहोत.
तर मॅडम, आज आपण सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे गौरी गणपतीसाठी. तर आज एक हिंदुत्व म्हणून आज सगळे तुम्ही म्हणजे समाज एकत्रित केलेत, हे खूप सुंदर अशी संकल्पना आहे. तर आज मराठी मोळी म्हणजे ख्रिश्चन आहेत, हिंदू आहेत, जैन आहेत, तर सगळ्या समाजाला तुम्ही आज एकत्र दाखवलं डेकोरेशनच्या माध्यमातून. तर म्हणजे कसं वाटतंय, आज ही संकल्पना तुम्ही राबवली बरोबर, आज तुम्ही एवढे मोठे छान डेकोरेशन केले. तर आज आपलं छोटंसंच गाव विरळी, तर ह्या गावातून तुम्हाला म्हणजे कोण कोण आज दर्शनासाठी आले ते आपल्या गणपती बाप्पाचे?
सर्वात खास करून सगळ्या धर्मीयांचे अनेक जाती इथं पण आहेत माझ्या गावामध्ये सुद्धा. तर सर्व धर्माचे, सर्व जातीचे सगळे लोक माझ्या गौरी बघण्यासाठी आले. विशेष करून मुस्लिम बांधवांना खूप छान वाटलं. लेडीज तर आल्याच आल्या हळदी कुंकवासाठी, पण काही जेंट्स सुद्धा आले आणि त्यांना मी हे सांगितलं सुद्धा की तुमच्या धर्मीयांना म्हणजे आपले सगळेजण आपण एक आहोत आणि माझ्या मंदिरात तुम्हाला स्थान आहे. त्यांना खूप अभिमान वाटला. त्यामुळं त्यांनी आनंद व्यक्त केला.
तर मॅडम, आता तुम्ही बघताय की तुम्ही आता समाजामध्ये तर मुलींना शिकवत नाहीत किंवा शिक्षणाचा थोडासा प्रॉब्लेम येतोय, तर ह्याच्या मेसेजातून तुम्ही काय संदेश द्याल?
यातून मी एकच सांगेन की आपला समाज अनेक वर्ष दारिद्र्य आणि अज्ञान याच्यामुळेच तर मागे राहिलेला होता. तर ज्या प्रत्येक घरामध्ये मुलगी शिकली पाहिजे, सर्व समाज शिकला पाहिजे. जेव्हा आपण सगळे शिक्षित होऊ तेव्हा भारत हा जगातला महासत्ता देश असेल आणि त्यामुळं मुलींनी सगळ्या पालकांना मुलींना शिकवलं पाहिजे असा माझा हट्ट असेल, आग्रह असेल.
तर मित्रांनो, Rajmudra Feta YouTube चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Rajmudra Feta YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर कमेंट करून जरूर सांगा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.